APN news, सत्य आणि सकारात्मक.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील एमआयएम चे उमेदवार imtiyaz zalil यांच्या प्रचाराला वेग आला असून ते संपूर्ण जिल्हा पिंजून काढत आहेत. ते ज्या ठिकाणी जात आहेत तेथे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे. एक उच्च शिक्षित आणि अभ्यासू व्यक्तिमत्व तसेच वेगवेगळ्या प्रश्नांवर संसदेत आवाज उठविणारे अशी त्यांची ओळख असल्याचे प्रचारादरम्यान पदाधिकारी, कार्यकर्ते सांगत आहेत. तसेच त्यांना निवडून देण्यासाठी सर्वजण परिश्रम घेत आहेत. APN news साठी अर्जुन पवार, छत्रपती संभाजीनगर.
APN news, सत्य आणि सकारात्मक.